इचलकरंजीतील गणेशनगर भागात गेले कित्येक दिवस कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. पाणी टंचाई असल्यानं नागरिक वैतागले आहेत. दोन भागात विभागणी करून पाणी पुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी काही नागरिक महापालिकेत गेले, पण सुरक्षा रक्षकांनी त्यांना आयुक्त कार्यालयात जाण्यास मज्जाव केला. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आयुक्त कार्यालयासमोरच ठिय्या आंदोलन केलं. अखेर आयुक्त पल्लवी पाटील यांनी जलवाहिनी बदलून पाणी पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर आंदोलक शांत झाले.
इचलकरंजीतील गणेशनगर भागात वारंवार अपुरा पाणीपुरवठा होतो. गेले 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिक वैतागले आहेत. वास्तविक दोन भागात विभागणी करून पाणीपुरवठा सुरळीत करता येईल. त्या मागणीसाठी आज काही नागरिक इचलकरंजी महापालिकेत गेले, पण सुरक्षा रक्षकांनी त्यांना आयुक्त कार्यालयाबाहेरच अडवलं. त्यामुळे संतप्त नागरिकांनी घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन सुरू केलं. सुमारे अर्धा तासाच्या आंदोलनानंतर आयुक्त पल्लवी पाटील यांनी आंदोलकांशी चर्चा केली. खंजिरे औद्योगिक वसाहत हा पाणी पुरवठ्यासाठी स्वतंत्र भाग केला जाईल, त्यासाठी दुसरी जलवाहिनी टाकून पाणी पुरवठा सुरळीत करू असं त्यांनी आश्वासन दिलं. या आंदोलनात माजी नगरसेवक राजू खोत, सागर बेंद्रे, सोमनाथ वाघमारे, बंडा एकार, दिलीप खोत, अमित अळंदे, पिंटू बावणे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.